आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
Kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित kolhapur गोकुळ संघाचा हिरक महोत्सवी वर्षाच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या अद्ययावत लोणी व पेढा निर्मिती प्रकल्पाचा शिलान्यास, गोकुळच्या पेट्रोल पंपाचे भूमिपूजन व गोकुळश्री पुरस्कार वितरण व हिरक महोत्सवी वर्षानिमित्त प्राथमिक दूध संस्था भेटवस्तू वाटप महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते व वैद्यकीय शिक्षण मंत्री व kolhapurचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली तसेच गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे व सर्व संचालक मंडळ प्रमुख मान्यवर यांच्या उपस्थितीत गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव येथे संपन्न झाला. यावेळी बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले की महाराष्ट्रामध्ये सहकारी चळवळीमुळे अनेक महत्त्वाचे बदल झाले आहेत. गोकुळ दूध संघाने अतिशय पारदर्शक कामकाज करत हा व्यवसाय किफायतशीर, शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणारा आणि शेतीसाठी खत पुरवठा करणारा असल्याचे दाखवून दिले. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री व kolhapurचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ म्हणाले की जिल्ह्याची माती व पाणी कसदार असल्याने येथील शेतकऱ्यांनी गोकुळला वैभव मिळवून दिले आहे. याप्रसंगी संघाचे चेअरमन अरुण डोंगरे यांनी स्वागत व प्रास्ताविक भाषणामध्ये गोकुळच्या 61 वर्षांच्या हिरक महोत्सवी वाटचालीचा आढावा घेतला. नवीन अद्ययावत लोणी व पेढा निर्मिती प्रकल्पाची कोनशिला उद्घाटन समारंभ, गोकुळच्या पेट्रोल पंपाचे भूमिपूजन व गोकुळश्री पुरस्कार वितरण व प्राथमिक दूध संस्था भेटवस्तू वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी गोकुळच्या वाटचालीवर आधारित माहितीपट दाखवण्यात आला. आभार संघाचे संचालक अजित नरके यांनी मानले. यावेळी aamdar राजेश पाटील, माजी aamdar kppatil, माजी aamdar संजय बाबा घाडगे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, नवीद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिंचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीशसिंह घाडगे, राजेंद्र मोरे, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, KDCC बँकेचे संचालक AY Patil, भैया माने, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी kolhapur.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.